नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरणानुसार FYBA ला जो Tools and Technique of Special Analysis, क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रे हा जो विषय आहे, त्याच्यामध्ये आज आपण प्रमाणपट्टी कशा प्रकारे तयार करायची हे पाहणार आहोत. नकाशावर नकाशाचे प्रमाण, शब्द प्रमाण, संख्या प्रमाण, रेषा प्रमाण या तीनही पद्धती व्यक्त करणे योग्य असते. भारतीय क्षेत्रमापन स्थलनिर्देशक नकाशा, जो सर्वे ऑफ इंडियाचा मॅप असं म्हटलं जातं, तिन्ही पद्धतीचे नकाशेचे प्रमाण त्याच्यावर दिलेले असते. काही ठराविक नकाशावर मात्र रेषा प्रमाणच देणे जास्त सोयीचे असते. सध्या प्रमाणपट्टीचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. प्रमाणपट्टी इतर प्रमाणापेक्षा अधिक सोयीची असली तरी ती प्रथम तयार करणे हे एक त्रासदायक काम आहे. प्रमाणपट्टी तयार करताना खालील बाबी लक्षात घेणे आवश्यक आहे. 1. प्रमाणपट्टी तयार करण्यासाठी शब्द प्रमाण किंवा संख्या प्रमाण माहिती असणे आवश्यक असते. शब्द प्रमाण दिलेले असेल तर प्रमाणपट्टी काढणे सोपे जाते, पण संख्या प्रमाण दिले असेल तर सुरुवातीला संख्या प्रमाणाचे शब्द प्रमाणात रूपांतर करावे लागते व नंतर प्रमाणपट्टी काढावी लागते. प्रमाणपट्टीचे विभाग, उपविभाग किती असावेत यावर बंधने नाहीत. कमीत कमी 2 प्रमुख विभाग असावेत व जास्तीत जास्त किती विभाग करायचे ते प्रमाण रेषा वरील अंतरावरून ठरवावे. प्रमाण रेषेचे विभाग पाडताना प्रत्येक विभागाचे मूल्य पूर्णांकात असणं आवश्यक आहे. तर तसेच प्रमाणपट्टीवर दाखवलेले अंतर 5, 10, 100 किंवा हजाराच्या पटीत असावे. प्रमाणपट्टीवरील अंतरानुसार यापेक्षा वेगळी अंतरे येऊ शकतात. हे आपल्याला आपल्या दिलेल्या उदाहरणाच्या आकडेवारीवरून ठरवावे. प्रमाण रेषेचे प्रमुख विभाग पडल्यानंतर पहिल्या विभागाच्या शेवटी खाली 0 लिहावे. शून्यापासून उजवीकडे प्रमुख विभागानंतर व डावीकडील उपविभागानंतर अंतर दर्शविणारे अंक लिहावेत. प्रमाण रेषेवर अंक लिहिताना ते अंक कोणत्या मापन पद्धतीतील आहेत याचा स्पष्ट उल्लेख केलेला असावा. प्रमाणपट्टीतील प्रमुख विभाग व उपविभाग स्पष्ट ओळखता यावेत म्हणून त्यांना एकानंतर एक छायांकित करावे. मॅट्रिक मापन पद्धती, ब्रिटिश मापन पद्धती व संख्या प्रमाण दिलेले असते. प्रमाणपट्टी कशी तयार करतात याची माहिती आपण पाहूया. साधी प्रमाणपट्टी, सिंपल लाईन ग्राफ. आता उदाहरणार्थ 1 सेंटीमीटरला 10 किलोमीटर या मॅट्रिक मापन पद्धतीतील शब्द प्रमाणावर किलोमीटरमध्ये अंतर मोजता येईल अशी प्रमाणपट्टी तयार करा. प्रमाणपट्टी तयार करण्यापूर्वी पट्टीची लांबी निश्चित करावी लागते. त्यावेळी प्रमाणपट्टीवर दाखवल्या जाणाऱ्या जमिनीवरील अंतराचे समान प्रमुख विभाग व उपविभाग पडतील असा अंक निवडावा. या उदाहरणात प्रमाणपट्टीची लांबी 10 सेंटीमीटर घेणे योग्य ठरते. त्यामुळे 1 सेंटीमीटरला 10 किलोमीटर म्हणजे 10 सेंटीमीटरला या ठिकाणी 10 किलोमीटर गुणिले 10 सेंटीमीटर म्हणजे या ठिकाणी 100 किलोमीटर. तर या प्रमाणपट्टीवरील जमिनीवर अंतर दाखविणारा अंक 100 किलोमीटर आहे. त्याचे 5 समान विभाग पडतात. त्यामुळे प्रत्येक विभागाची लांबी 20 किलोमीटर येते. नंतर डावीकडील एक विभागाचे 4 उपविभाग केले तर प्रत्येक उपविभाग 5 किलोमीटरचा येतो. यावरून 10 सेंटीमीटर बरोबर 100 किलोमीटर हे शब्द प्रमाण पट्टी प्रमाणास काढण्यासाठी योग्य आहे. आता 10 सेंटीमीटरला 100 किलोमीटर यावरून प्रत्यक्ष प्रमाणपट्टी कशी तयार केली जाते, त्याचे प्रमुख विभाग व उपविभाग कसे तयार केले जातात व त्यावर अंतरे कशी लिहिली जातात याची माहिती पुढे दिली आहे. 10 सेंटीमीटर बरोबर 100 किलोमीटर याचा अर्थ प्रमाणपट्टीची लांबी 10 सेंटीमीटर व जमिनीवरील अंतर 100 किलोमीटर आहे. प्रथम 10 सेंटीमीटर लांबीची अ ब रेषा काढली जाते व त्या रेषेचे आकृतीत दाखवल्याप्रमाणे भूमितीय पद्धतीने 5 समान विभाग केले जातात. आता अ ब रेषेचे समान विभाग करण्यासाठी प्रथम अ बिंदूतून रेषेच्या ब बिंदूतून रेषेच्या खाली 30 अंशाचा कोन करणाऱ्या अ क आणि ब ड रेषा काढल्या जातात. अ बिंदूच्या रेषेखाली व ब बिंदूतून रेषेच्या वर कोन केला तरी चालतो. हा कोन 5 अंश ते 50 अंशापर्यंत असावा. या उदाहरणात सोयीसाठी 30 अंशाचा कोन केला आहे. रेषेच्या दोन्ही बाजूस केलेला कोन समान अंशाचा असला पाहिजे. अ ब रेषेचे समान 5 विभाग करायचे असल्यामुळे कंपासमध्ये सोयीस्कर अंतर अ बिंदूपासून अ क रेषेपर्यंत अंतरावर 5 खुणा केल्या. तेच अंतर कंपासमध्ये कायम ठेवून ब बिंदूपासून ब ड रेषेवर समान 5 खुणा केल्या. नंतर अ ब रेषेवर पाचवी खूण व ब बिंदूवर तुटक रेषेने जोडले तर ब ड रेषेवर पाचवी खूण व अ बिंदूवर बिंदू जोडतो. इतर सर्व खुणा क्रमाने तुटक रेषाने जोडल्या. यामुळे अ ब या रेषेमुळे 5 समान विभाग झाले. यातील प्रत्येक विभाग जमिनीवरील 20 किलोमीटर अंतर दाखवितो. अ ब रेषेचे 5 समान विभाग पडल्यानंतर आकृतीत दाखवल्याप्रमाणे डावीकडील पहिल्या भागाच्या शेवटी 0 लिहावे. शून्यापासून उजवीकडे प्रत्येक विभागाच्या खाली 20, 40, 60, 80 किलोमीटर हे जमिनीवरील अंतर दाखवले जाते. आता या ठिकाणी डावीकडील पहिल्या विभागाचे पुन्हा विभाजन करून त्यात उपविभाग व त्यावरील अंतरे दाखवावी लागतात. या विभागाचे अंतर 20 किलोमीटर आहे. त्याचे आपल्या सोयीनुसार 4 किंवा 5 उपविभाग करता येतात. येथे त्याचे 4 उपविभाग पडले आहेत. त्यामुळे प्रत्येक उपविभाग 5 किलोमीटर अंतर दाखवितो. उपविभाग पडताना अ बिंदूतून वर लंब टाकला, 90 अंशाचा कोन केला, त्यामुळे अक्षरेषा मिळतील व म बिंदूतून खाली लंब टाकता त्यामुळे म न रेषा मिळतील. कंपासमध्ये सोयीस्कर अंतर घेऊन अ बिंदूपासून सुरुवात करून अक्षरेषावर समान 4 खुणा केल्या, तेच अंतर कायम ठेवून म बिंदूपासून सुरुवात करून म न रेषा समान अंतरावर 4 खुणा केल्या. या खुणा क्रमाक्रमाने जोडल्या, त्यामुळे अ म रेषेचे 4 उपविभाग झाले. या उपविभागातील जमिनीवरील अंतरे लिहिताना शून्यापासून डावीकडे 5, 10, 15, 20 किलोमीटर याप्रमाणे लिहिणे. अशा प्रकारे मूळ अ ब रेषेचे प्रमुख उपविभाग पडून प्रमाणपट्टी तयार केली जाते. तर प्रमाणपट्टी सुबक दिसावी म्हणून तिला आकृतीत दाखवल्याप्रमाणे जाडी दिली जाते. प्रमुख विभाग व उपविभागांना छायांकित केलं जातं. आता या ठिकाणी प्रमाणपट्टी दाखवलेली आहे. आता मी जी प्रोसेस सांगितली ती काय करायचंय ते आपण पाहूया. सर्वप्रथमतः आपल्याला ही 10 सेंटीमीटरची रेषा काढून घ्यायची. इथे 10 सेंटीमीटरची रेषा काढलेली आहे, तिला जाडी दिलेली आणि त्याच्यानंतर इथे हा जो कोन आहे हा 30 अंशाचा केलाय आणि या ठिकाणी एक कोन केलाय 30 अंशाचा. आणि त्या रेषेचे आता इथे सांगितल्याप्रमाणे 1, 2, 3, 4 आणि 5 भाग पाडलेत. इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 6 भाग आहेत. इथे पण 6 भाग पाडलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग ह्या रेषा आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. प्रत्यक्ष वर्गात हे प्रॅक्टिकल करताना आपल्या हा मुद्दा सहज लक्षात येईल. आणि जी मी नावं सांगितली आता ती त्याप्रमाणे आपल्याला लिहिता येतील. प्रमाणपट्टीची लांबी 10 सेंटीमीटर, त्याच्यानंतर प्रमाणपट्टीवरील एकूण अंतर 100 किलोमीटर, कारण प्रमाणपट्टी तिकडे गेले. प्रमुख 5 विभाग, प्रत्येक मूल्य 20 किलोमीटर, उपविभागाची संख्या 4, प्रत्येक उपविभागाचे मूल्य हे 5 किलोमीटर असणार आहे. आपल्याला अशी प्रमाणपट्टी वर्गात शिक्षकांकडून काढून घेऊन समजून घ्यायची आहे. धन्यवाद.